Welcome to my new jewellery making videos. तर बघा, आज आज आपण हा सुंदरसा मंगळसूत्र बनवणार आहोत. तर यासाठी लागणारा सामान बघू शकता तुम्ही. सर्वात आधी तर प्लायर, कटर आणि कैची जी कंपल्सरी असते ज्वेलरी मेकिंगसाठी. ओके, त्यानंतर आपल्याला लागणार आहे गोल्डन बीड्स, त्याच्यानंतर व्हाईट बीड्स, त्यानंतर आपल्याला लागणार आहेत हे बीड्स, त्याच्यानंतर लागणार आहे क्रिस्टल, ग्रीन क्रिस्टल, त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत हे रेड क्रिस्टल, त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत हे लटकन, बघू शकता तुम्ही, आणि zero point four M M gauge wire. Okay, तर आता आपण स्टार्ट करूया बनवायला. सर्वात आधी तर एटीन एम एमची जी गेज वायर असते, तुम्हाला माहीत असणार जर तुम्ही ज्वेलरी मेकिंग करत असणार तर, आणि नसत नसेल करत तर मी सांगू इच्छिते की एटीन एम एम गेजची वायर असते जी बेससाठी आपण वापरतो. कोणत्या पण ज्वेलरी मेकिंगचे व्हेरियस साईज असतात, पण मोस्टली आपण एटीन गेज ही वायर वापरत असतो. तर बघा, आता आपण एटीन गेजची जी वायर आहे त्याला एक लूप करून घेणार आहोत एका साईडनी प्लायरच्या सहाय्याने, जे की आपण करत आहोत. बघा, काही व्हिडिओ कसं होतं, व्हिडिओ करताना ना येत नाही काही पार्ट, तर तुम्ही डिटेलमध्ये बघा लास्टपर्यंत, तुम्हाला समजून जाणार मी ते कसं बनवले आहे. खूप सुंदर असं बनवल्यावर दिसतो तो, तुम्ही बघितलेच असणार व्हिडिओमध्ये. बघा, आपण एक छोटंसं लूप तयार करून घेतलेला आहे, जे की तुम्ही बघू शकता असं. आता आपल्याला त्याच्यामध्ये झिरो पॉईंट फोर एम एमची गेज वायर अटॅच करून घ्यायची आहे, जे की आता आपण करत आहोत. बघू शकता तुम्ही, एटीन एम एमच्या गेज वायरला मी झिरो पॉईंट फोर एम एमची गेज वायर अटॅच करून घेत आहे, जे की आपल्याला मंगळसूत्र बाइंडिंगसाठी लागतं. ठीक आहे, आता आपल्याला ग्रीन क्रिस्टल ओवून घ्यायचं आहे एटीन एम एमच्या गेज वायरमध्ये, जे की आता आपण ओवून घेत आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्या ग्रीन क्रिस्टलला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते निघायला नको एटीन एम एमच्या गेज वायरमधून. ओके, ते बघा मी ओवून घेतलेलं आहे.
एक शेप देऊन द्यायचा आपल्याला एटीन एम एमच्या गेज वायरला. कधी कधी काय होतं, डिझाईन बनल्यावर आपल्याला ते देता नाही येत, म्हणजे वाकत वाक येत नाही तारेला, कारण की आपली डिझाईन पॅक झालेली असते त्यामध्ये, त्यामुळे म्हणून जे काही शेप द्यायचं ना ते आधीच देऊन द्यायचं. थोडं मग आपल्याला ॲडजस्ट करता येतं, फारसं ॲडजस्ट करता येत नाही. तुम्ही असं हे कराल की आपण स्ट्रेट गेज वायरवर डिझाईन बनवतो आणि नंतर लूप देतो, तर हे शक्य नसतं. तर बघा मी बीड्स ओवून घेत आहे, गोल्डन बीड्स ओवून घ्यायचं आहे. एक व्हाईट बीड्स आणि एक गोल्डन बीड्स, आणि आपल्याला व्हाईट बीड्समधून जी झिरो पॉईंट फोर एम एमची गेज वायर आहे ती काढून घ्यायची आहे. माझ्याकडे कॅमेराचा स्टँड वगैरे नसल्यामुळे ना काही भाग स्किप होतं, व्हिडिओमध्ये येत नाही, तर तुम्ही समजून घ्या. आणि जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मला मॅसेज करा की याचं पुन्हा एकदा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा, मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तुम्हाला असेच जर ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओज बघायचे असतील, काही करण्याची आवड असेल, घर बसल्या बिझनेस करायचं असेल, मटेरियल कुठे मिळते हे विचारायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी मी रोज एक व्हिडिओ अपलोड करत असते तुमच्यासाठी, जिथे एक नवीन डिझाईन नक्कीच असते. बघू शकता, बघा हे छानसं मी ओवून घेतलेलं आहे. काही भाग मैत्रिणींनो स्किप झालेला आहे, त्यासाठी समक्ष्व. <laughs> पण जर तुम्हाला याचं व्हिडिओ पाहिजे असणार तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी नक्की डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येईन. सेम हीच डिझाईन, कारण की ही डिझाईन खूप जणांना आवडली, त्यामुळे म्हटलं चला जेवढं पार्ट आपण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे तेवढं शेअर करूया, जेणेकरून कुणाला बनवायला तरी इझी जाईल. डिझाईन बघून कुणी बनवून घेतं. आणि ज्यां जे न्यू आहेत बघा किती सुंदर असं पेंडंट तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. काही टेक्निक समजल्या नसणार तर मला मॅसेज करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला पण मला फॉलो करू शकता. बघा कसं वाटलं न्यू ट्रेंडिंग मंगळसूत्र. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही त्यासाठी पण मला मॅसेज करू शकता. ओके, माझी इंस्टाग्राम I D पण ज्वेलरी आर्ट थ्री वन आहे आणि अश्विनी लाड थ्री वन ही आहे. Thank you.